एक शहर ज्याला लाईफलाईन म्हणून ओळखले जाते, तिथे अकरा जुलै दोन हजार सहा रोजी एक भयानक घटना घडली. लोकल ट्रेनमध्ये झालेल्या सात बॉम्बस्फोटांनी संपूर्ण शहर हादरलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिस संपून घरी परतणारे प्रवासी, त्यांच्या चेहऱ्यावरला थकवा आणि दिलासा दोन्ही होता. पण अचानक घडलेल्या या स्फोटांनी त्यांचे जीवन एका क्षणात बदलून टाकले. सफर सुरू असताना पहिला स्फोट सहा वाजून चोवीस मिनिटांनी झाला. त्यानंतरचा आरडाओरडा आणि गोंधळ ऐकून अनेकांनी चटकन समजून घेतले की काहीतरी भयानक घडले. एक ते दोन मिनिटाच्या अंतराने झालेल्या या स्फोटांमध्ये Matunga road, Vandre, Khar road, Mahim junction, Jogeshwari, Bhayandar आणि बोरिवली स्थानकावर प्रचंड धावपळ सुरू झाली. प्रवासी जे सहसा गाड्यांमध्ये आरामात प्रवास करत असत, आता जीव वाचवण्यासाठी धावू लागले. या स्फोटांमध्ये एकशे एकोणनव्वद निष्पाप लोकांचा बळी गेला, तर आठशेहून अधिक जण जखमी झाले. प्रत्येक स्फोटानंतर लोकांच्या चेहऱ्यावरलं भय आणि अज्ञानाचे सावट पसरले होते. विशेषतः माहीम रेल्वे स्थानकावरील स्फोटात सर्वाधिक मृत्यू झाले. त्यामुळे शहराच्या हृदयात एक गडद छाया पडली. या भयानक घटनेची जबाबदारी लष्कर ए तोयबाने घेतली. तपासात एटीएसने तेरा संशयितांना देखील अटक केली, पण काही आरोपी पाकिस्तानात पळून गेल्याची माहिती कळाली. कनिष्ठ न्यायालयाने पाच आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा आणि इतर सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण या सर्व घटनांच्या प्रकाशात मुंबई उच्च न्यायालयाने आज बारा आरोपींना निर्दोष मुक्त केले. न्यायदानास इतका विलंब का झाला? या पाच आरोपींच्या फाशीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी हे प्रकरण वर्ष दोन हजार पंधरामध्येच मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाले होते. तेव्हा या प्रकरणाच्या सुनावणीसाठी विशेष खंडपीठ स्थापन करण्याची मागणी तत्कालीन मुख्य न्यायमूर्तीकडे करण्यात आली होती, जी मान्य झाली होती. मात्र त्यानंतर तब्बल अकरा वेळा सुनावणी करणारे न्यायमूर्ती निवृत्त झाल्याच्या कारणास्तव या प्रकरणावर सुनावणी कधीच पूर्ण होऊ शकली नाही. दरम्यान कोरोना काळात फाशीची शिक्षा सुनावल्यांपैकी एक आरोपी कमाल अन्सारीचा खटल्यादरम्यान कोठडीतच मृत्यू झालाय. कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या शिक्षेवर उच्च न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या प्रकरणाने संपूर्ण शहराला एक वेगळी दिशा दिली. पण न्यायव्यवस्थेच्या अडचणी आणि गुन्हेगारांना सुटून जाण्याचा अनुभव मुंबईकरांच्या मनावर चिरंतन ठसा उमटवतो. या घटनेच्या मागे असलेल्या कहाण्या, त्या भयानक रात्रीच्या आठवणी आणि त्या निष्पाप लोकांचा दुर्दैवी अंत हे सर्व आजही मुंबईच्या हृदयात जिवंत आहे. या घटनेनंतर मुंबईने पुनर्निर्माणाची एक नवी गाथा सुरू केली. जखमींना मदत, शोकाकुल कुटुंबांना आधार आणि न्यायासाठी लढा. मुंबईकरांनी एकजुटीने या भयानक अनुभवाला सामोरे गेले. या सर्व घटनांनी एक गोष्ट स्पष्ट केली, अंधाराच्या काळातही आशा आणि एकतेचा प्रकाश कधीही मावळत नाही.